समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने 50 शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान. जात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन शिक्षक विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडविण्याचे काम करतो. समीर शेख. जात धर्म पंथाच्या पलीकडे जाऊन शिक्षक विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडविण्याचे काम करत असतो. यातूनच सक्षम भारत घडत आहे. भवितव्य घडविण्यासाठी मुलांचा पाया सक्षम करण्याचे काम शिक्षक करत आहे. शिक्षक हा समाजाची पायाभरणीचे काम करत असून त्याच्यामुळे समाज व्यवस्था चांगल्या दिशेने जात आहे. शिक्षकांमुळे समाज व्यवस्था टिकून असल्याची भावना सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी व्यक्त केली. मुकुंदनगर येथील समीर भाई फ्रेंड सर्कल व युथ आयकॉनच्या वतीने शहर व उपनगरातील सर्व शाळा महाविद्यालयातील शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सबील सय्यद यांनी केले तर आभार साहिल सय्यद यांनी केले. यावेळी माजी शिक्षक संचालक दिनकर टेमकर, शिक्षण विस्तार अधिकारी शेख आलिम सर, RTO Mehboob Syed, प्राचार्य ITI Khalid Shaikh sir, Shaheda Sayyad madam, convent आदी शिक्षक उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
आज या ठिकाणी शिक्षक गौरव पुरस्कार कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांना पुरस्कार देणे म्हणजे ही संकल्पना ज्यांची आहे असे समीर भाई फ्रेंड सर्कल आणि युथ आयकॉन यांचे खूपच आभार मानावे लागणार आहे. कारण मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा घटक समाजातला शिक्षक आहे आणि बऱ्याच वेळा तोच शिक्षक दुर्लक्षित राहून जातो. तर या शिक्षकाला पुरस्कार देऊन त्याचा गौरव करण्यापाठीमागे यांचा जो हेतू आहे की त्या शिक्षकाला प्रेरणा मिळावी आणि या शिक्षकांनी या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे घडवावेत, यामध्ये त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. याच्या पाठीमागची त्यांची जी भावना आहे ती खूपच प्रशंसनीय आहे. अनेक पॉलिटिकल कार्यक्रम होत असतात, तर या कार्यक्रमामध्ये पॉलिटिक्स काहीच नाहीये. फक्त आणि फक्त शिक्षकांचा गौरव करण्याकरिता त्यांनी सदर कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचे समाजातील अनेक स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. आणि खरंच ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता काम केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार.
आजचा हा आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम खूप चांगला झाला आणि यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी ठेवल्या होत्या. एक चांगलं काम करणारे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलं असे शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार दिला. त्यामुळे खूप आनंददायी वातावरण निर्माण झालं आणि शिक्षकाप्रती समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी या संस्थेने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असेच चांगले सामाजिक उपक्रम यापुढे घेत राहावे.